मित्रांनो, कम्प्युटरमध्ये तेही मोबाईलसारखं सेटिंग करून आपण मराठीतून टायपिंग करू शकतो. आपण बऱ्याच वेळा मोबाईल कीबोर्डमध्ये सेटिंग करून हे अशा प्रकारे टायपिंग केलेलं असतं. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या विंडोज कम्प्युटरमध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे सेटिंग करून मराठीतून टायपिंग करू शकता. चला तर पाहूयाच ही सेटिंग कशी असते. मित्रांनो, होतं असं बऱ्याच वेळा की आपण marathi typing course केलेला नसतो आणि आपल्याला एखादा मराठी मजकूर टाईप करायचा असतो. अशा वेळेस आपल्याला काय होतं की आपल्या DTP work जे करतात त्यांच्याकडे जाऊन हा मजकूर टायपिंग करून घ्यावा लागतो. त्यावेळेस आपल्याला पैसे मोजावे लागतात. पण मित्रांनो, जर ही सेटिंग केली तुम्ही तर तुम्हाला घरच्या घरी तुमच्या घरच्या कम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये मराठीतून टाईप करता येईल प्रत्येक ॲप्लिकेशनमध्ये आणि तेही वेगवेगळ्या फॉन्टमध्ये. एकदम सोपं आहे मित्रांनो. आपल्याला काय करायचं आहे, आपल्या कम्प्युटरच्या डेस्कटॉपवरती उजव्या बाजूला खालच्या बाजूस हे जी सेटिंग आहे, इथे लँग्वेज सेटिंग असते, इथे या लँग्वेज सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे दिसतील option English India, English United State, अशा बऱ्याच लँग्वेज दिसतील. त्याच्यात तुम्हाला काय करायचं मित्रांनो, त्यामध्ये मोर कीबोर्ड सेटिंगवर क्लिक करायचं आहे. मोर कीबोर्ड सेटिंगवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे लँग्वेज अँड रिजन हे ऑप्शन्स मिळतील. इथे तुम्हाला ॲड अ लँग्वेज या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यावर तुम्हाला choose a language to install हा एक पॉपअप मिळेल. इथे तुम्हाला मराठी टाईप करायचं आहे आणि मग तुम्हाला हे ऑप्शन दिसेल मराठी म्हणून. इथे नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. मग कम्प्युटर इथे मराठी लँग्वेजचं पॅक सर्च करेल. सर्चिंग स्पीड हा तुमच्या इंटरनेट स्पीडवर डिपेंड आहे. इथे तुम्हाला कुठेही क्लिक करायचं नाही आहे, जस्ट इन्स्टॉलवर क्लिक करा. मग तुमचं लँग्वेज पॅक हे डाउनलोड होण्यास सुरुवात होईल. एकदा की डाउनलोड झालं की मग तुम्हाला असं ऑप्शन दिसेल मराठी इतर लँग्वेजप्रमाणे. मग तुम्हाला या लँग्वेज बारमध्ये उजव्या बाजूला जे 3 डॉट आहेत त्यावर क्लिक करायचे. तिथे तुम्हाला ऑप्शन मिळेल लँग्वेज ऑप्शन्स, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे ॲड अ कीबोर्ड, इन्स्टॉल कीबोर्ड्समध्ये क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे एवढे ऑप्शन्स मिळतील. त्यात तुम्हाला मराठी फोनेटिक हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. म्हणजेच तुम्ही हा जो कीबोर्ड डाउनलोड केला आहे त्याच्यामध्ये मराठी फोनिक ही सेटिंग तुम्ही ॲड केली. आता तुमचं कीबोर्ड रेडी झालेलं आहे. चला मग टेस्ट करूया आपलं कीबोर्ड कसं चालतंय ते. सर्वप्रथम तुम्हाला काय करावं लागेल, इथे जे लँग्वेज सेटिंग आहे टास्कबारवरती त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे मराठी फोनेटिक आणि मग तुम्ही कुठलंही ॲप्लिकेशन ओपन करा. मी आता एक्सेल ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे. हे बघा, मला टाईप करायचं आहे आपल्या भाषेत. मग मी इंग्लिशमध्ये AAPLYA type केलं आणि इथे मराठी फॉन्टमध्ये टाईप झालेलं आहे.
मित्रांनो, तुम्ही हा जो कीबोर्ड आहे तो कुठल्याही ॲप्लिकेशनमध्ये यूज करू शकता. मी आता एक्झाम्पलसाठी तुम्हाला एक्सेल ॲप्लिकेशन दाखवलं, पण तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये, नोटपॅडमध्ये किंवा तुमच्या वेब ब्राउझरमध्ये ही सेटिंग वापरू शकता आणि तुम्ही marathi font use करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला चांगल्या चांगल्या फॉन्ट्समध्ये लिहायचं असेल तर तुम्हाला चांगले चांगले फॉन्ट्स हे डाउनलोड करावे लागतील. फॉन्ट कसे डाउनलोड करायचे हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओत सांगतो. मित्रांनो, तुम्हाला जर ही ट्रिक आवडली असेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही सेटिंग शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर. धन्यवाद.